हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. तसेच आज आम्ही आमच्या हॉलमध्ये, आंबेडकर हॉलमध्ये छत्रपती शाहू महाराज जयंतीनिमित्त एक कार्यक्रम घेणार आहोत. त्यासाठी मी तयारी करण्यासाठी जाणार आहे मम्मीच्या घरी. मम्मीकडे खूप छान छान साड्या आहेत आणि मी काय जास्त साड्या घालत नाही, जास्तीत जास्त हे कपडे वगैरे पंजाबी ड्रेस किंवा लेगिन्स टॉप हेच घालते. साड्या सगळ्यात जास्त मम्मीकडेच असतात, फॅन्सी आणि पैठणी पण. तर त्यातली एक साडी चॉईस करून मी घालणार आहे. श्रद्धा आणि शिल्पाताई वगैरे म्हणजे सगळ्यांकडे साड्या आहेत, पण मम्मीकडे जास्त साड्या आहेत, त्यामुळे आम्ही तिथूनच तयारी करून इथे जयंतीला येणार आहोत. तर चला आपण आता भेटूया तिकडे, म्हणजे मम्मीच्या फ्लॅटवरती. तर बघूया आता तक्षू काय करते. तक्षू काय करते तू इकडे? अच्छा बघा, तक्षूचा मेकअप एनी टाइम चालूच असतो. आणि मित्रांनो, तुम्ही मला कमेंट्स करून सांगतात काय ना, ही लिपस्टिक लावते, ही असं करते तसं करते. ही काहीच माझं ऐकत नाही, ही स्वतःच्या मनातच करेल जे करेल ते. पण लिपस्टिक पण लावेल आणि पावडर आणि क्रीम वगैरे सगळं ती स्वतःच लावते. आणि मला ती डायरेक्ट दिसते का हा हा ही अशी तयारी करून आली आहे म्हणून. आता बघा ती चालली नटापटा करायला आणि मेकअपमध्ये तर खूपच हुशार आहे ती. मेकअप मारण्यामध्ये तिला फक्त मेकअप बॉक्स घेऊन दिला ना, तीन दिवसामध्ये इकडे तिकडे होऊन जातो मेकअप बॉक्स. तर चला मित्रांनो, आपण भेटूया मम्मीच्या फ्लॅटवरती. तोपर्यंत व्लॉग कंटिन्यू बघा आणि असंच माझ्या व्लॉगला प्रेम द्या, सपोर्ट करा. चला भेटूया तिकडे, बाय बाय. आम्ही पोहोचलेलो आहोत आता मम्मीच्या इथे फ्लॅटवरती. तक्षू काय ग, तू थांबते खालीच, चल ना मग. अरे लिफ्ट लिफ्ट पाठवली वाटतं लिफ्ट. लिफ्ट बघा, असेच आहेत इकडचे कॉलनीवाले, जे पण घेऊन जातात ना ती लिफ्ट लॉक करत नाही व्यवस्थित. मला वाटतं आता मला सीडीने जावं लागेल. लिफ्ट चला मित्रांनो, आता सीडीनेच निघूया.
चल सीडीने जाऊया, जाऊ दे चल. अटकली तिकडेच मध्ये.
हॅलो फ्रेंड्स, तर बघा मी आलेली आहे मम्मीच्या घरी आणि खूप छान यांनी जेवण बनवलेलं आहे. पण मी आली होती जेवण, यांनी मला सांगितलं नाही का कोलबे आणले म्हणून. हे बघा भंतेजी पण आलेले आहेत आपल्या फ्लॅटवरती. आणि चला आता यांचं जेवण झाल्यानंतर आपण नंतर तयारी करणार आहोत साडी वगैरे घालून. तर मित्रांनो बघा, आज इथे आल्यानंतरच मला माहीत झालं का आपण जे मागे कार्यक्रम घेतला होता बुद्धविहाराचा आणि मम्मीने जे मंठा ठिकाणी जे बुद्धविहार बांधलेला आहे तिकडचा अल्बम जो आहे तो आलेला आहे घरी. तर मी बघत आहे इथे फोटो, हे बघा तुम्हाला पण दाखवते.
हे बघा मित्रांनो, आम्ही रॅली वगैरे काढलेली, तुम्ही ते सर्व बघितलेलंच होतं आणि खूप छान वाटलं अल्बम बघून. हे बघा, मी मागे मागे, यांनी मला मागेच ठेवलंय वाटतंय प्रत्येक फोटोमध्ये. मला आता समजलं का मागे राहायचं नाही, फोटोवाला कुठून पण शूट करू शकतो. हे बघा, छान अल्बम आलेला आहे हा, खूप छान वाटत आहे ना मित्रांनो. मला पण खूप आनंद झाला अल्बम बघून. आणि तुम्ही पण मम्मीचा तो व्लॉग बघितलेलाच असेल ज्यामध्ये आपण मंठा या ठिकाणचं बुद्ध विहाराचा उद्घाटन केलं होतं, तर तोच हा अल्बम आहे. तर आता हे लोक काय माहिती केव्हा तयारी करतात आणि केव्हा नाही. फोटो वगैरे बघून झाले, जेवण झालंय, सगळं काय झालंय. हे लोक केव्हा तयार होतात त्यासाठी आता मी माझ्यासाठी साडी चॉईस करते. आली आहे मी मम्मीच्या रूम मध्ये. बघा तुम्ही पसारा, केवढा पसारा केलाय हा. आता मला याच्यामधून चॉईस करायची आहे साडी एखादी, कोणती घालू म्हणून. सगळा पसारा यांनी असा टाकून दिलाय बघा. पण मग साडी तर घालायची आहे, पण मला ब्ल्यू कलर खूपच आवडतो खरंच. प्रेस करायला एकदाच गठ्ठ देऊन टाकते मम्मी.
कुठली साडी बघते ग?
साडी चॉईस केली आता मी ही. मम्मी हे ब्लाऊज बसेल का याच्यावरती का नाही?
नाही, ती नको घालू, चांगली वाली घाल ना पैठणी. पण ह्या बघ ना, ही एक आहे.
कोणती
ही बघ, ही पैठणी, ही वजनवाली, ती खालची बघ, ही पैठणी, ही हिरवी घाल पैठणी ही.
नको, ही घातलेली आहे मी एकदा. कोणती रे? ती पण नको मला, घातली होती मी.
मग ही ही कधी घातली?
नाही ग मला लाईट वेट पाहिजे एकदम.
लाईट वेट घालायची तर मग तुला ही घाल मग लाईट वेट. ही पण निळा कलर आहे, छानपैकी दिसेल तुला.
नाही नाही घातली मी एकदा, कोणता तरी ब्ल्यू एकदा घातला मी, ही घातली होती वाटतंय.
तू ही घातलेली आज घातले हे, ती पै पहिल्या बारीने घातली.
तुम्ही
आता ही पैठ ही पैठणी घाल, ही पैठणी घाल.
आता मी आधी मी ही ब्ल्यू घातली होती वाटतं, म्हणून मला कन्फ्युजन झालं.
मग ही पण पैठणीच आहे. कुठली ही? हा, ही पैठणीच आहे.
नको, ब्लॅक कलर आहे त्याच्यामध्ये, ब्लॅक नको मला.
ब्लॅक कलर आहे, हा निळा कलर आहे.
तर आता ही चॉईस केली आहे मी ब्ल्यू. तर बघा आता माझी तयारी पूर्ण झालेली आहे. मी साडी घातली आहे मम्मीच्याच पसंतने आणि झालेली आहे. थोडी शॉर्टकटच तयारी केली आहे, जास्त तयारी काही केली नाही, कारण की आपल्या घराजवळच कार्यक्रम आहे, कुठे बाहेर वगैरे जायचं नाही आहे. त्यासाठी झटपट कार्यक्रम आटपायचा आहे असं पप्पा बोलतायत, लवकर तयारी करा, लवकर तयारी करा. त्यासाठी मी फटाफट आवरलेला आहे. आणि आता चला आपण निघूया हॉलमध्ये. आणि मी तुम्हाला दाखवते बघा, शिल्पाताईची पण तयारी झालेली आहे. हे बघा, शिल् शिल्पाताईने ग्रीन कलर घातलाय आणि मी नाही का ब्ल्यू कलर घातलाय.
कोणता कलर छान वाटतो?
आणि दोन्ही आमच्या पैठणी साडी आहेत,
दोन्ही पण साड्या ज्या आहेत त्या पैठणीच आहेत. मला मम्मीच्या या ब्लाऊजमुळे खरंच माझा हात खूपच दुखतो एनी टाइम.
सिल्क पैठणी.
तुम्हाला पण असं होतं का मुलींना? ऑब्व्हियसली होतच असेल का कुणाचे, हां खरंच कुणाचं जर आपण ब्लाऊज वगैरे ॲडजस्ट करून घातलं ना तर ते काय परफेक्ट येत नाही.
आणि खूप गरम पण होते आणि पाऊस पण चालू आहे बाहेर, तरी घरात गरम होते. चला,
पण तरी पण एक साईडची बाजू खूपच गळून यायला लागली खरंच.
आणि एक साईडची बाजू खूप दुखून येते, गळून येते.
थोडा टाइम ॲडजस्ट करायचा, लगेच काढायचा आहे. तर चला आपण भेटूया हॉलमध्ये. चला तर मित्रांनो, येता येता लागला पाऊस खूप जोरात आणि बघा पूर्ण भिजली आहे. आणि माझ्या चष्म्यावरती जर का एकदा हे पडले ना पावसाचे थेंब, मला पुढचं काहीच दिसत नाही. मी कशी आली आहे मलाच माहिती आहे. खूप भयंकर रस्ता, गर्दी पण खूप आहे मार्केटला, त्यामुळे आली आहे मी घरी. तर पोहोचले आता.
चहा ठेवता.
खूपच पाऊस लागला होता खरंच. आता सगळेजण आले तर मी सगळ्यांना बनवते स्पेशल चहा आणि मग करूया आपण तयारी. चला, पावसामध्ये स्पेशल चहा, अद्रक टाकून विलायची टाकून मी छान चहा बनवते आणि सगळ्यांना आणून देते. आणि मग आपण जाऊया पाठीमागे हॉलमध्ये. आणि नंतर माझा व्लॉग मित्रांनो कंटिन्यू बघा आणि माझ्या व्हिडिओला पण सपोर्ट करा आणि खूप खूप प्रेम द्या. पाऊस सुरू झालेला आहे आणि तरी आम्ही तयारी आमची जोरात चालूच आहे. आंबेडकर हॉलमध्ये आपल्या बघा सर्व महिला भगिनी ज्या आहेत त्या छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त आलेल्या आहेत पावसामध्ये. तरी पण चांगली गोष्ट ही, सर्वांचं स्वागत पण करते. रमाबाई नगरमध्ये आल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. चला मित्रांनो, अशा पावसातच निघूया आता.
मित्रांनो, राजर्षी शाहू महाराज सगळ्या आपल्या भारताला माहीत आहेत आणि महाराष्ट्रात जास्त कार्य आहे त्यांचं, तर शिक्षणाचे जन्म राज्य म्हणून त्यांना ओळखलं जातं. आणि त्या राज्याची जयंती करण्यासाठी राजर्षी शाहू महाराजाची आम्ही आतुरतीनं सगळ्याजणी तयार झालेलो आहे. सकाळपासून त्यांच्याच याच्यामध्ये आहे, पण पाऊस पण आहे आहे जून महिना आहे.
बो हा बोईसरमध्ये पाऊस असल्यामुळे आम्हाला जरा पावसाचा हे घेऊन थांबावं लागलं.
हा,
आणि मग जेव्हा महिला रेडी झाल्या तेव्हा आम्हाला वाटलं का चला ठीक आहे, पाऊस काय थांबणार नाहीये आणि वातावरणच पावसाचं असल्यामुळे
आणि मित्रांनो, आमचा परिवार म्हणजे सर्व सोनकांबळे परिवार प्रत्येक महापुरुषाची जयंती साजरी केल्याशिवाय राहत नाही.
आता आपण पाऊस जोरात येत आहे, आता आपण जाऊया हॉलमध्ये आणि हॉलमध्ये जाऊन सेलिब्रेशन करूया जयंती, कारण की खूप वेळ होत आहे. महिला पण खूप ओरडत आहेत की स्वयंपाकाचा वगैरे वेळ झालेली आहे सर्वांची.
आणि
तर चला आता आपण भेटूया हॉलमध्ये.
त्यासाठी जयंतीनिमित्त आपण काही विद्यार्थी पास झालेले आहेत, मुली बारावीला पास झालेल्या आहेत, त्यांचं पण त्यांचं पण आम्ही स्वागत ठेवलेलं आहे.
त्यांचं पण आम्ही स्वागत ठेवलेलं आहे. मम्मीने वंचित बहुजन आघाडी महिला अध्यक्षतर्फे मम्मीने ज्या मुली दहावी आणि बारावी ज्या पण पास झालेल्या आहेत मुली, त्यांच्यासाठी मम्मीने स्वागत समारंभ ठेवलेला आहे.
हा आघाडी पण वाटप आहे त्यांना
बुके बुके देऊन त्यांचं स्वागत करण्यात येणार आहे. तर चला आपण बघूया कोण कोण आले ते. चला भेटूया हॉलमध्ये.
हॉलमध्ये.
तर बघा, हा आहे आपला आंबेडकर हॉल. हे बघा, हा आहे आपला स्टेज. आपला प्रत्येक कार्यक्रम इकडेच साजरा करतात.
रमाबाईला आपण आपली बहीण मानलं. ज्या शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना परदेशाला जाण्यासाठी शिष्यवृत्ती म्हणजे पैसे दिले, जर शाहू महाराज नसते तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बाहेर देशात जाऊन शिक्षण घेता आलं नसतं. म्हणून या राजाचे, महाराजांचे महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर फार मोठे उपकार झालेले आहेत. आणि ह्या राजानं इथल्या बहुजन समाजाला, दलित समाजाला, पीडित समाजाला सांगितलं होतं की भविष्यामध्ये मी असेल किंवा नसेल, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचं प्रतिनिधित्व आणि दलितांचे पुढारी होते, असं भविष्य छत्रपती शिवाजी महाराज शाहू महाराजांनी सांगितलं होतं. मानगाव परिषदेमध्ये त्यांनी ही घोषणा केली की महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे हे देशाचे पुढारी होतील. आणि त्यांना जास्त आयुष्य लाभलं नाही शाहू महाराजांना, परंतु त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी फार त्यांनी सगळ्यात मोठं जे काम केलेलं आहे तर गरिबाच्या पोरांसाठी त्यांना त्यांनी आरक्षण सुरू केलं की हा वर्ग वरती यायला पाहिजे, ह्या गरिबीतून यांना जर शिक्षण घ्यायचं असेल तर त्यांना आपण आरक्षण देऊन, त्यांना शिष्यवृत्ती देऊन त्या मुलांसाठी हॉस्टेल काढले त्यांनी. जात पात त्यांनी सर्व मोडीत काढली. त्यांच्या त्यांचं जे संस्थान होतं कोल्हापूरचं, तर त्या ठिकाणी त्यांनी ही अंमलबजावणी केली, त्यांनी कायदे केले. नृत्य मनोगत व्यक्त करणार आहे.
जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध तसेच क्रांतीसूर्य परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शाहू महाराज यांना अभिवादन करते. आणि इथे जमलेल्या सर्व परिवार, बंधू भगिनी सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, आज आपण इथे जमलेलो आहोत छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त. तर तुम्हाला सर्वांना ही गोष्ट तर माहीतच आहे, पण वर्षी म्हणजे कोविड संपल्यानंतर माझे माझी मम्मी आणि आमची सर्वांची ट्रिप गेली होती गोव्याला आणि कोल्हापूरमध्ये राजर्षी शाहू महाराजांचं जे संस्थान आहे पॅलेस, ते आम्ही बघितलंय. खूप छान पॅलेस पॅलेस आहे. आता पण तुम्ही जाऊन बघू शकता, जसंच्या तसंच आहे. म्हणजे आता दीडशे वर्ष जरी होऊन गेली संस्था, राजर्षी शाहू महाराजांची जी पिढी आहे ती आता पण त्याच घरामध्ये राहते, त्या पॅलेसमध्ये. मित्रांनो, बघण्यासारखं आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप काही आहे. आजच आम्ही फिरण्यासाठी विचार केला होता, पण आपल्याला दोन गाड्या पुरत नाही, कधी ड्रायव्हर भेटत नाही, कधी एक गाडी कमी पडते. त्यासाठी मम्मी पप्पा आम्ही आजच एक स्वप्न बघितलं का आपण एक व्हॅनिटी बस घ्यायची म्हणून, ज्यामध्ये वीस सीटर लोक जे आहेत ते बसतील आणि आपण महू गाव असू द्या किंवा संकल्पभूमी असू द्या, बोधगया असू द्या, जे पण महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्राच्या बाहेर दिल्ली, पंजाब जिथपर्यंत आपल्याला फिरता येईल तोपर्यंत आपण जो जोपर्यंत आपल्याला या डोळ्यांनी आपल्या दिसतं तोपर्यंत महाराष्ट्रातला एकही कानाकोपरा आपण सोडायचा नाही. आणि महाराष्ट्राच्या बाहेरही म्हणजे भारतात असून सुद्धा आपण भारताच्या बाहेरही जाऊ. म्हणजे राजर्षी शाहू महाराजांनी जशी स्कॉलरशिप दिली होती बाबासाहेबांना जाण्यासाठी, आज बाबासाहेबांनी आपल्याला इथपर्यंत आणलंय का आपण विमानामध्ये बसून जाऊ शकतो बाहेर देशामध्ये. मित्रांनो, एवढा मोठा संघर्ष करा, एवढा मोठा अभ्यास करा. बाबासाहेबांनी, शाहू महाराजांनी त्यांना शिष्यवृत्ती देऊन शिकवलं, पण मित्रांनो तुम्हाला आज आरक्षण आहे आणि आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांनी आपल्याला आरक्षण दिलं. प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला आरक्षण आहे, तरी तुम्ही चांगल्या पदावरती जाऊन बसू शकता. आणि हे पालकांनी समजून घ्या सगळ्यात आधी तर का आपल्या मुलांना जे आहे, कारण की आरक्षण आपल्याला आहे आणि तुम्हाला त्या मुलांना शिकवायचं आहे, त्यांच्या डोक्यामध्ये टाकायचं आहे, ट्युशन्स लावा त्यांच्यासाठी आणि चांगले मार्क देऊन त्यांना बारावीच्या बेसिसवरती. त्यामुळे मित्रांनो खूप अभ्यास करा आणि आरक्षणावरती आपापले चांगले पद मिळवून घ्या. कारण की बऱ्याच ठिकाणी काय होतं, आपलं रिझर्वेशन सीट असून सुद्धा तिकडे आपल्या मुलाची भरती नसते, त्यामुळे ती सीट जी आहे ती ओपन कास्टला दिली जाते, कारण की आपला जो राखीव वर्ग आहे तो तिकडे उपलब्ध नसतो. त्यासाठी मित्रांनो येणाऱ्या सगळ्या भरतीमध्ये लक्ष ठेवा. पेपरामध्ये न्यूज येते, न्यूज चॅनलमध्ये न्यूज येते, केव्हा कोणती भरती सुटणार आहे त्यावरती लक्ष द्या. आणि मी पण आता बी ए मी पण आता बी एचं ॲडमिशन घेणार आहे यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ यामधून, आणि मला करता येईल तेवढा संघर्ष मी आता पुढे माझ्या जीवनामध्ये करणार आहे. कारण एका तरी पदावरती नक्कीच उभी राहणार आहे, असा माझा मी संकल्प केलेला आहे. त्यामुळे मित्रांनो, एवढे बोलून मी माझा माझी दोन शब्द नोंद टाकते. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.
त्यांचा या ठिकाणी सत्कार केला जात आहे. संदेश पवार आणि त्याने लवकर त्याचं स्वप्न आहे की मला नेव्हीमध्ये भरती व्हायचं आहे, ते सुद्धा पूर्ण होईल. पुढील वाटचालीस तुला हार्दिक शुभेच्छा. मोठ्या मोठ्या जागा काबीज करण्यासाठी अभ्यास करा. पुढील वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा. यानंतर शिल्पा हेवाळे आणि अश्विनी पवार या सुद्धा बारावी पास झाल्या, त्यांचा सुद्धा टाळ्या वाजवून स्वागत करा. मी अधिकारी जाधवला सुद्धा बोलवतो या ठिकाणी की तुम्ही सुद्धा या आणि या सत्कारामध्ये सहभागी व्हा.